नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी इंग्रजीचा खजिनाच आणला आहे. कारण फळ्यावर तुम्ही बघताय तर क्रियापदाला सगळीकडे I N G लागला आहे. सो जेव्हा आपण क्रियापदाला I N G लावतो त्यावेळी तुमच्यातल्या बऱ्याच जणांना फक्त एवढंच कळतं की I am eating, I am studying, I am sleeping, बरोबर. पण इंग्रजीमध्ये क्रियापदाला I N G लावल्यानंतर तुम्ही अनेक प्रकारच्या स्ट्रक्चर बनवू शकता. आज या व्हिडिओमधून त्या सगळ्या स्ट्रक्चर तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि हो, फक्त ऐकायचं नाही, व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही इमॅजिनेशन करायचं आणि तुम्ही तुमचं एखादं वाक्य कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहायचं. कारण इंग्रजी त्यांनाच येतं जे इमॅजिनेशन करतात. फक्त पुस्तकं वाचून किंवा एखादा व्हिडिओज बघून तुम्ही इंग्रजी शिकू शकणार नाही. कारण इमॅजिनेशन त्या व्यक्तीला करायचं असतं. कारण इंग्रजी बोलायचं असेल तर तुम्ही दुसऱ्यांच्या तोंडातून बोलणार नाही आहात, ते तुम्हाला इमॅजिन करावं लागेल वाक्य. आणि म्हणून जे शिकवलं जातं आहे ते इमॅजिन करा. तुम्हाला प्रॅक्टिकली तुमच्या आजूबाजूला ते वाक्य इंग्रजीमध्ये कसं बोलता येईल याचा विचार करा. सो आता बघा, इथे सगळीकडे I N G लावून ठेवलेलं आहे मी. जसं he is reading a book, याचा अर्थ तो तुम्हाला सगळ्यांना येतो आहे. जेव्हा क्रियापदाला कधीही I N G लागतं तेव्हा ती क्रिया चालू असते, तुम्हाला पण माहिती आहे. जसं की आता मी इथे क्रिया सगळीकडे रीड घेतलं आहे तुम्हाला समजण्यासाठी. रीड म्हणजे वाचणे, बरं. आता ही वाचण्याची जी क्रिया आहे ह्या वाक्यामध्ये आत्ता चालू आहे, म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी मी या वाक्यांचे तीन भाग करतो आहे. हे तीन वाक्य आहेत, हे टेन्सेस आहेत आणि हे मोडल्स आहेत. मोडल्सला निश्चित असा कुठला टेन्स नसतो की प्रेझेंटमध्येच आहे किंवा पास्टमध्येच आहे, फ्युचरमध्ये. ते डिपेंड असतं बोलताना तुमचा सेन्स काय, तुमची फिलिंग्स काय आहे. पण टेन्सच्या वेळी मात्र तुम्हाला तुमच्या आपल्या आयुष्यामध्ये तीन टप्पे आहेत नाही का, पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर. म्हणजे मी आता तुम्हाला एक लाईन काढून दाखवतो आहे. समजा हे तुमचं प्रेझेंट आहे, हे तुमचं फ्युचर आहे आणि हे तुमचं पास्ट आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही समजा दुपारी बारा वाजता आज बघताय, ठीक आहे. फ्युचरमध्ये उद्याचे हे बारा वाजलेत आणि हे पास्टमधले बारा, बरोबर, कालचे बारा. सो आत्ता आज प्रेझेंटमध्ये तुम्ही कोणती क्रिया करताय, आत्ता तुम्ही काय करताय, तर तुम्ही म्हणणार मी तुमचं लेक्चर ऐकतोय किंवा बघतोय, है ना. तर तुम्ही म्हणणार I am watching your video, बरोबर. सो जी क्रिया आत्ता चालू आहे ती तुम्ही इजमध्ये सांगता, लक्षात आलं. सो हा प्रेझेंट आहे. पण जर हीच क्रिया तुम्हाला विचारलं असतं तुम्ही काल बारा वाजता काय करत होतात आणि तुम्ही जर सेम मला आन्सर सांगताय की काल बारा वाजता मी तुमचा व्हिडिओ बघत होतो, पण ही क्रिया जी आहे ती भूतकाळात आहे. सो सिम्पली तुम्हाला इजच्या ऐवजी वॉज वापरायचं असतं. जसं की he was reading a book म्हणजे तो पुस्तक बारा वाजता वाचत होता. लक्षात आलं? जर तुम्हाला हेच मी जर म्हटलं, तुम्ही काय करत होता, तुम्ही म्हणणार I was watching your video. लक्षात आलं? आणि समजा तुम्हाला उद्याच्या बारा वाजता तुम्ही काय करत असाल जर मी तुम्हाला कॉल केला तर, आणि आता समजा इथे त्यांनी रीडिंग will be म्हटलं आहे, he will be reading a book, तो पुस्तक वाचत असेल. म्हणजे हे तीन वाक्य तुम्हाला टेन्स दाखवत आहेत. सो तुम्हाला जर प्रेझेंटमध्ये क्रिया कोणती सांगायची असेल तर इजमध्ये म्हणा, पास्टमध्ये म्हणायचं असेल तर वॉजचा वापर करा, आणि फ्युचरमध्ये बोलायचं असेल की यावेळी मी हे करत असेल, ओके, तर तुम्हाला will be. आता या तीन वाक्यांचं फक्त ऐकू नका, तुम्ही प्रॅक्टिकली इमॅजिनेशन करा, तुम्ही प्रॅक्टिकली विचार करा की तुम्ही आत्ता काय करताय, हे इजमध्ये बोलायचा प्रयत्न करा. आणि हे सोपं आहे, म्हणजे इजच असं नाही, is M R सब्जेक्टवर डिपेंड असणार आहे की आय वापरलं तर ॲम वापरावं लागणार, एवढं तर इंग्लिश डेफिनेटली तुम्हाला कळतं, बरोबर. जसं तुम्ही आत्ता ऑफकोर्स माझा व्हिडिओजच बघताय, बरोबर ना, तर ते वाक्य इंग्रजीमध्ये बोलायचा प्रयत्न करा. स्वतःला सांगा की काल मी दुपारी तीन वाजता काय करत होतो, ते तुम्ही वॉजमध्ये सांगायचा प्रयत्न करा. स्वतःला विचारा उद्या माझा काय प्लॅन आहे, उद्या संध्याकाळी सहा वाजता मी काय करत असेल, सो ते तुम्ही will बीमध्ये म्हणा. जर तुम्ही असं केलं तर डेफिनेटली तुम्हाला इमॅजिनेशन करता येईल. आता फक्त माझं लेक्चर ऐकू नका, हवं तर व्हिडिओ पॉज करा, हवं तर तुम्ही तुमची वाक्य बनवून घ्या, तुम्ही इमॅजिन करा, माझ्यासोबत इमॅजिन करा. येस, फक्त ऐकू नका, नाही तर ते निघून जाईल तुमच्या डोक्यातून. लक्षात आलं? आता हा भाग बऱ्याच जणांना कळत असतो, मलाही माहिती आहे, पण आत्ता हे जे तुमच्यासाठी मॉडेल्स आहेत ना, हे तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि नवीन आहेत. सो बघा, he should be reading a book, ह्याचं मिनिंग काय होणार? आता हे ह्याच्यामध्ये कुठलं टेन्स असतो का? तर लक्षात घ्या, हे सगळे मॉडेल्स आहेत. Should be, must be, may be, might be, would be, could be, हे तुम्हाला तुमचे फिलिंग्स देतात. त्यावेळी तुमची फिलिंग्स, तुम तुम्हाला काय वाटते हे तुम्ही व्यक्त होता. जसं आता बघा, he should be reading a book, ह्याचा मराठी अर्थ जर लावायला आपण केला तर आपण म्हणू की तो आत्ता यावेळी पुस्तक वाचत असायला पाहिजे. म्हणजे हे माझं एक्सपेक्टेशन आहे त्याच्याकडनं की आत्ता त्याने पुस्तक वाचत असायला पाहिजे. सो सिम्पली तुम्ही तुमची एखादी इच्छा समोरच्याकडनं व्यक्त करता किंवा एक्सपेक्टेशन, तुमच्या अपेक्षा. जसं की जर तुम्ही मला विचारलं की तुमची बायको आत्ता काय करत असेल, आत्ता मला असं वाटतं की ती स्वयंपाक करत असायला पाहिजे कारण ही स्वयंपाक करायची वेळ आहे. ओके, सो मी म्हणेन he should be cooking right now. लक्षात आलं? आत्ता ती कुकिंग करत असायला पाहिजे. सो सिम्पली तुम्हाला जेव्हा कोणी तुमचे बाबा काय करत असतील तुम्ही जर असं म्हटलं तर तुम्ही म्हणा he should be, तुमचं एक्सपेक्टेशन आहे की he should be working in the office. So जेव्हा एखादी क्रिया यावेळी व्हायला पाहिजे, ती होत असेल नाही होत असेल आपल्याला माहिती नाही, बट हे आपलं एक्सपेक्टेशन आहे. लक्षात आलं का की he should be, तो असं करत असायला पाहिजे असं मला वाटतंय.
ते असेलच की नाही मला माहिती नाही. मस्ट बी कशासाठी? He must be reading a book. So इथे इथे मी इथे तुमच्या माहितीसाठी लिहितो, हे तुमचे एक्सपेक्टेशन्स आहेत. असं म्हणा ना, तुमची तुमची अपेक्षा आहे की तो असा करत असेल, तेव्हा should be I N G लावा. He must be reading a बुकचा अर्थ काय? He must be reading a book. Yes, तो पुस्तक वाचतच असेल. एखादी क्रिया तुम्हाला स्ट्रॉंगली माहिती आहे की हां, कॉन्फिडंट आहे त्या मुलावर की तो आत्ता पुस्तकच वाच वाचत असेल, I am sure. So जेव्हा you are hundred percent sure बोलताना, त्यावेळी तुम्ही मस्ट बीचा वापर करा. लक्षात आलं का? जसं की आता मला असं वाटतं एखाद्या मुलाबद्दल किंवा एका माझ्या मुलाबद्दल की he must be studying, तो आत्ता अभ्यास करतच असेल. ओके, किंवा असं म्हणा की तुम्हाला समोर काही जण दिसत आहेत, ते तुमच्याबद्दल बोलतायत की ते एकमेकांना बोलतायत, हसतायत आपल्याकडे. आता तुम्हाला असं वाटतंय ते नक्कीच माझ्याबद्दल बोलत असतील. तुम्हाला माहिती आहे का ते तुमच्याबद्दल बोलतायत, पण तुम्ही इतके स्ट्रॉंगली सांगायचा प्रयत्न करताय, they must be talking about me. लक्षात आलं का? सो जी गोष्ट तुम्हाला स्ट्रॉंगली असं वाटते की हे असं होतच असेल, त्यावेळी तुम्ही मस्ट बीचा वापर करणार आहात I N जीमध्ये. Then he may be reading a book. आता मे बी काय करतं तुम्हाला पण माहिती आहे. He may be reading a book म्हणजे तो कदाचित पुस्तक वाचत असेल. सो इन शॉर्ट, जेव्हा तुम्ही शुअर नसता, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट तुम्हाला खात्री असते बोलताना, when you are not sure, पण तो कदाचित पुस्तक वाचत असेल. सो जेव्हा तुम्हाला खात्री नाही ती क्रिया अशीच होत असेल किंवा नाही, पण तुम्हाला तुमचा एक अंदाज आहे, सो अंदाज तुम्ही व्यक्त करताना मे बीचा वापर करता. ओके, आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो बघा. फॉर एक्झाम्पल, आपण असं म्हणूया की तुमचा मित्र, एखाद्या मित्राला इमॅजिन करा. ओके, तुमच्या वर्गात असलेला किंवा तुमच्या तुम्ही ऑफिस वर्क करत असाल तर कोणी इमॅजिन करा तो आत्ता काय करत असेल. आता तुम्हाला माहिती आहे का तो हेच करत असेल किंवा नाही, तुम्ही अंदाज बांधताय, बरोबर. आणि अंदाज जेव्हा तुम्ही बांधता त्यावेळी तुम्ही मे बी म्हणा. जसं की my friend may be bathing, आंघोळ करत असेल, मे बी स्लीपिंग, झोपत असेल, may be watching I P L match. लक्षात येते का? सो जे काही तो करत असेल ते तुम्ही मे बीमध्ये सांगू शकता. त्याच्यानंतर might be. Actually might be it sound like may be. लक्षात आलं? So he may be reading a book and he might be reading a book हे ॲक्च्युली अर्थाच्या दृष्टीने सेमच आहेत, फक्त जे पर्सेंटेज आहेत ना तुमच्या खात्रीचे ते मात्र माईट बीमध्ये कमी होतात. म्हणजे तुम्ही असं म्हणा ना की ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला फक्त बोलताना जेव्हा खात्री असते की तो कदाचित असं करत असेल, पण खात्री एकदम कमी, ओके, त्यावेळी तुम्ही माईट शब्दाचा वापर करू शकता. म्हणजे सेम वाक्य पण मला माहिती नाही, पण असं होत असेल. ओके, जसं की he might be working in the farm, तो शेतात काम करत असेल, बट मला अजिबात बिलकुल माहिती नाही, वीस टक्के चान्सेस असू शकतील ह्या घटनेची. सो जेव्हा तुम्हाला खात्री कमी आहे, वीस टक्केच खात्री आहे असं म्हणा ना, माईट बीचा वापर करा. लक्षात आलं? हे थोडंसं इंटरेस्टिंग आहे. बऱ्याच जणांना he would be reading a book, would be का वापरलं हे कळत नाही. तसं ह्याचा मराठी अर्थ काय होत असेल, he would be reading a book. So पहिल्यांदा तुम्हाला पहिल्यांदा वूड म्हणजे काय हे समजून घेतलं तरच तुम्हाला वूड बी रीडिंगचा अर्थ कळेल. जसं की आता बघा, वूड हा इमॅजिनेशनसाठी वापरला जातो. लक्षात आलं का? जर मराठी अर्थ जर आपण लावायचा गेलो तर तो असा होईल की तो पुस्तक वाचत असता आत्ता यावेळी वाचतोय का नाही. सो सिम्पली बघा, आपण असं म्हणतो की मी जर आत्ता इंजुअर्ड नसतो ना, ओके, तर मी आत्ता क्रिकेट खेळत असतो. तो क्रिकेट खेळतोय का नाही, तो इमॅजिनेशन करतोय, बरोबर. If I am not injured I would be playing cricket, मी आता क्रिकेट खेळत असतो या क्षणाला. If I was in India, मी आत्ता जर इंडियामध्ये असतो, I would be talking to you, मी तुझ्याशी बोलत असतो, किंवा we would be playing together, आपण एकत्र खेळत असतो. असं काहीही इमॅजिनेटिव्ह तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही वुड बीमध्ये बोलता. लक्षात आलं? जी क्रिया घडत नाही आहे तुमच्यासमोर, लक्षात आलं का? फक्त तुम्ही इमॅजिनेशन करताय की असं होत असतं, जर असं झालं असतं तर असं होत असतं. Got it? So हे इमॅजिनेशन आहे, लक्षात घ्या. हे तुमचं इमॅजिनेशन आहे की ही क्रिया घडत असती, ही वुड बी. आणि could be जो आहे तो थोडासा कन्फ्यूज करू शकतो. He could be reading a book, त्याचं मिनिंग असं थेट डायरेक्ट लावण्यापेक्षा असा विचार करा की शक्यता आहे की तू पुस्तक वाचत असायला पाहिजेस यावेळी, शक्यता आहे. So it sound you know that तुझ्याने शक्य आहे हे आत्ता पुस्तक वाचणं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी प्रॅक्टिकल एक उदाहरण देऊन सांगतो, म्हणजे तुम्हाला थोडंफार कळेल. बघा, समजा तुमचे आई-बाबा रूम साफ करतायत, सोफा काहीतरी साफ करतायत, तुम्ही मात्र सोफ्यावर झोपून बसलाय. आता तुमची आई तुम्हाला म्हणते की अरे, you could be cleaning sofa rather than sleeping or laying on sofa. सोफ्यावर पडण्यापेक्षा, झोपण्यापेक्षा तू काय करू शकत आहेस आत्ता यावेळी? Yes, you could be cleaning the sofa. So तुझ्याने हे शक्य आहे किंवा हे होऊ शकतंय. सो हे मूड्स आहेत, लक्षात घ्या, हे मॉडल्स आहेत. आणि जनरली I N G लावतोय तर तुमच्या लक्षात येते हे क्रिया शक्यतो प्रेझेंटमध्येच होत आहेत किंवा होत नाही आहेत, पण इमॅजिनेशन करतोय, होत असतील मला माहिती नाही, हा सेन्स ह्या मॉडल्समधून जातो. सो आता मी तुम्हाला एक प्रॅक्टिकली एक चॅलेंज देतो आहे. आत्ता हा व्हिडिओ बघत असताना तुम्ही कदाचित एकटेच असाल, बरोबर? मी तुम्हाला विचारतो आहे की तुमची आई, तुमची बहीण, तुमचा भाऊ, तुमचे वडील, तुमचे मित्र कोणी, father, mother, brother, sister, friends, कोणी, टीचर यावेळी काय करत आहेत? आता इमॅजिन करा, ज्या व्यक्तीला तुम्ही इमॅजिन करताय ती व्यक्ती तुमच्या नजरेसमोर आहे आणि काय करते असं वाटेल तर तुम्ही ऑफकोर्स इजमध्ये सांगणार. बट जर तुम्हाला याच्यातले मॉडल्स वापरायचे असतील, तुम्हाला खात्री नाही, तर मला माहिती आहे तुम्ही याच्यातलं काय वापरणार. तुम्हाला खात्री आहे तो असंच करत असेल तर तुम्ही काय वापरणार तुम्हाला माहिती आहे, बरोबर? सो इमॅजिन करा आणि एखादा वाक्य जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.